हे काय खतरनाक कार्यक्रम आहे हा, एकदम जबरदस्त.
प्रत्येक झाडाची झेरॉक्स कॉपी आहे.
तो तीन तीन चार चार. हे बघा, मध्ये गाभ्यात गाभ्यात माल आहे. इकडे बघा ना तुम्ही, हे फांदी अशी खाली वाकवा बघा, हे असं जाबा खाली.
हो.
तो एकदम खाली.
किती माल आहे इथे खाली, किती माल आहे हे इथे किती बघा, हे बघा, हे बघा खालून बघा, आहे हा बघा राहिला बघा मागच्या वेळेस.
हो, तीन चार पाच आहे, चार आहे. हो. हो, राहिलेलं आहे ते.
हा बरं बरोबर आहे. हा राहिला पहा केवढा झाला पहा, म्हणजे तो तुटत पण नाही. त्याच्यानंतर हे मोठे, त्याच्यानंतर वर हे बघा, नंतर वरती परत सेटिंग आहे. हाय इकडे बघा, इकडे पण तेच आहे बघा, इकडे खाली माल आहे.
हो.
झाडावरचं ना वेट कमी झालं पाहिजे.
बापरे, हे बघा, हे केवढं वांग झाले तरी पण नुकसान झालं त्याचं बघा.
नुकसान नाही आहे, कीड वगैरे काहीच नाही सर त्याच्यात.
हा बघा, हे खालचा माल बघा, हे बघ, हे ह्या फांदीला माल बघा, हा याला याला बघा, बघा सगळा म्हणजे हा वा आणि वर मध्ये आतमध्ये बघा सगळ्या शेंड्यापर्यंत एवढा माल.
हा.
हा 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 हे बघा, जादू तेरी नजर नाही तेरा माल.
एक दोन तीन चार.
काय हे, हा आणि डेट काय मजबूत आहे,
हे आणि हे बघा, हे इकडे चाललंय पाच.
हे हे खालचं बघा ना सर, हे बघा.
हे बघा, त्याला जागा नाही उरली तर पलटला,
काय काय बघा,
एक दोन तीन चार आणि हा पाचवा.
बरोबर आहे. आणि हे बघा, हे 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 कसं आलं बघा ना, हे हे याला जागा नाही बघा, हे वर पलटलंय.
जागा नाही तर पलटला.
हा अरे बापरे, बघा जब एस सी टी वैदिक देता ना तो छप्पर फाड़ के देता है बाबा.
फाडके देत आहे.